हॅलो.
हा, राम राम म्हणलं.
राम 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 राम, बोला ना.
कस काय वाटले रिझल्ट?
अहो रिझल्ट लय नंबर एक आला तिचा. पहाट सकाळी आठ वाजता गेली पा एकराच्या हिशोबानं.
बरं, कसं कसं केलं तुम्ही?
आम्ही अं, जसं तुम्ही त्या इंस्टावर व्हिडिओ सोडला होता का, दोनशे लिटर पाण्यात, हा तसं याच्यात ते औषध केलं.
हो. हो. हम्म हम्म.
आणि एका टाकीत किती बेड होत त्याचा अंदाज व्हायला.
हो.
मग एका टाकीनुसार ते औषध करून सोडलं बा.
हा हा.
तर लय म्हणजे त्यात आम्ही जरा शेणखत टाकायला तर वापरलं होतं बा एका एकरात अं, सहा आठ टाली शेणखत टाकलं होतं बा घरचं.
हा.
मग त्यात जरा ते निंदनी बाया निंदू लागल्या तेव्हा ते रुनेच बाहेर येऊ लागल्या.
बर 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 तुमचं सगळं व्यवस्थित नाव आणि गाव पत्ता सांगा ना थोडा.
आणि त्या भांडेगावचा आहे बा मी गिरी.
हो, पूर्ण नाव सांगा ना तुमचं.
मग आमचं नाव घ्या.
हा.
गजानन गिरी.
गजानन गिरी. पत्ता?
हम्म. भांडेगाव.
तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली.
हो, तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोलीच.
बर, तर एकरी थाला किती लिटर वापरला तुम्ही?
आम्ही अं, थाला वापरलं पहा. अं, आपलं ते नऊशे रुपयाचा एक डोसा असतो ना, ते काय एम एल ते वाटते.
अच्छा, अर्धा अर्धा लिटर आणलं.
हा, अर्धा लिटर एका एकरातच वापरलं.
असं असं.
हम्म, तर त्यातले काही दोन चार बेड म्हणजे आमचे राहिले बी समजा लांबणीचे.
हो ना, ते पुरणार नाही ना, कारण का आपला एकरी एक एकरी एक लिटरचा डोस आहे.
हा.
तुम्ही अर्धा लिटर नेलं, तुम्हाला अर्धाच एकरात पुरलं समजा.
हो ना, हो ना, अर्ध्या एकरातच पुरलं बा आमचं.
बरोबर आहे, बरोबर. पण रिझल्ट समजा तुम्हाला असं म्हणजे आज सोडून लगेच रिझल्ट कधी आले?
हम्म.
चार तासात?
चार ते पाच तास समजा, ते लय नाही पण बारकाल्या बारका आया थोड्या वरती आल्या आणि मरून पडल्या.
हा.
हम्म.
बर बर, जो शेवटी समाधान आहे समजा.
समाधान आहे. आणखीन अं, आमचं इच्छा आहे की बा पंधरा एक दिवसांनी समजा हे झालं की डबल एकदा तेच वापरायचं, पण आता जरा जास्त आणायचं.
बिलकुल बिलकुल. बस बस बस, एकरी एक लिटर जर सोडलं ना तर आळ्या अजून जास्त बाहेर निघतात.
असं आहे का?
म्हणजे ज्या ठोकर आळ्या आहेत ना, त्याला जरा औषध जास्त लागते.
हा हा. असं का?
हा, कसं आता हा हाफ डोसवर रिझल्ट तेवढे येत नाहीत ना.
बर. नाही, आम्ही कसं वाटलं म्हणलं बा इंस्टावर काय खरं असतं का खोटं असतं, आम्ही आणून पाहिलं.
<laughs> डेमो करून पाहिला बा.
हा, डेमो करून पाहिला आणि ते कसं झालं साहेब, आम्ही खरं सांगणं म्हणजे हळद होती जास्त आणि त्यात अर्धाच लिटराचा भेटला आम्हाला डेमो, त्या म्हणजे घेतलं गेलं औषध.
हा. बरोबर.
मग ते आम्ही जरा पुरवून पुरवून टाकलं, पण त्या वासावासान समजा काल प- भरपूर पाऊस होता ना आमच्या इकडे.
तुम्ही ज्यावेळेस एकरी एक लिटर सोडसाल ना, तर तुमच्या वावरात पूर्ण आळ्याच आळ्या दिसतील तुम्हाला.
हा. मग ते जरा शेणखत टाकलं होतं त्या त्यामुळे होत असतील.
बिलकुल बिलकुल. तुम्ही म्हणसाल वावरान सगळे काजूच काजू झाले. <laughs>
हो, ते तसाच प्रकार दिसला ना काल.
बस बस बस, तसाच होणार.
एक म्हणजे समजा एका का हातावर एकाळी दोन आळ्या अशा होत्या बा.
हो हो हो.
त्या त्याच मेहनत ना आळ्या.
बस, मग काय पाहिजे.
हम्म. एकदा रुनीसाठी टाका बा असा कोणते एखादा.
बिलकुल टाकू टाकू हा. हो.
हा, रुनीसाठी ती बारकी रुनी लागते बा, शेंगा लागता वेळेस.
हो, लागते ना. बरं, बाकी लोकांना काय सांगसाल शेतकऱ्याला?
हम्म. काय नाही, आता टाकू व्हिडिओ काढून त्याचा ग्रुपला भांडेगाव.
बस बस.